एकमेकाशी स्नेह, आदर, प्रेमभाव, निष्ठा हे जाणीवपूर्वक बाळगा. आपले कुटुंबातील आई वडील, सासू सासरे, आपले मिस्टर, आपली मुलं यांना प्रेम द्या, यांना आदर द्या. आपला प्रपंच नीट नेटका करा. आदर्श प्र, आपला प्रपंच आणि कुटुंब हे आदर्श बनवा. या ठिकाणी बऱ्याच जणांचा अगदी पूर्वीपासून म्हणजे अगदी जवळचा अगदी स्नेहबंध असायचा. विशेष करून इयत्ता नववीच्या अ तुकडीमध्ये जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असायच्या त्यांच्याशी जास्त गणित, कारण इथं असेपर्यंत मी अनेक वर्षे इयत्ता नववी अचाच वर्ग शिक्षक असायचे. मला वाटतं फक्त एक वर्ष दहावीचा होतो, नाहीतर नववी अचाच वर्ग शिक्षक, माळी सर नववी बच असायचे. त्यामुळे नववी अ मधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्याशी माझा घनिष्ठ संबंध असायचा. त्यांच्या अनेक वैयक्तिक अडचणी वगैरे असतील तर ते अगदी मन मोकळं करून माझ्याशी बोलायचे. माझ्या परीने मी त्यांच्या अडचणी सोडविण्याचा त्यावेळी त्या त्या काळामध्ये प्रयत्न केला. त्यामुळं हा स्नेह पुढे माझ्या आयुष्यामध्ये अनेक वर्ष टिकून राहिला, आजपर्यंत टिकून राहिला, पुढेही टिकून राहील. या शाळेचे माझ्या हाताकडून शिकून गेलेले अनेक विद्यार्थी, त्यांच्याशी माझा संबंध येतो. मंगळवेढला सौ सत्यजित आवटे होता, त्यानंतर राजू आवटे, पंढरपूरला आहेत शिवाजी आवटे वगैरे पोलीस डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला आहेत. तसेच आमच्या तालुक्यातला एक सांगोलकर म्हणून विद्यार्थी होता रड्ड्याचा इथं, आणि इथून शिकून तो पोलीस भरती झाला. आता मगाशी राजकारणाचा उल्लेख केला, औदुंबर सुर्वेचा फोन आला आणि त्याच्यामध्ये बघितलं, त्या औदुंबरच्या फोनवरती त्याच्यामध्ये डीपी मध्ये फोटो होता आमचे पक्ष प्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे. औदुंबर, तुझं विशेष अभिनंदन, मला सार्थ अभिमान आहे. कारण तसं जर बोलायचं झालं तर मी अनेक वर्षापासून राजकारण करतो, गावच्या राजकारणात असतो, तालुक्याच्या राजकारणात असतो, परंतु आता जर विचार करायचा गेला विचार करायला गेला तर राजकारण हे पवित्र राहिलं नाही. सुरुवातीच्या काळापासून एकाच पक्ष पक्षामध्ये काम केलं मी, परंतु आता देखील काही सहकाऱ्यांची जर वर्तणूक बघितली, इतर अनेक पक्षातल्या जर सध्याच्या घडामोडी बघितल्या तर राजकारणात अजिबात भाग घ्यायला नको वाटतं. का एकदा सुरेखा पुणेकर या सर्वांना माहित आहे, महाराष्ट्राची एक नामांकित नर्तकी लावणी कलावंत, त्यांची मुलाखत घेताना मुलाखतकारांना विचारलं त्या मीडियावाल्याने, सध्याच्या राजकारणाबद्दल मॅडम तुम्हाला काय वाटतं? त्यांचं उत्तर होतं, सध्याच्या राजकारणाचा तमाशा झालाय. म्हणून सांगायला मला अभिमान वाटतो, एकोणीसशे नव्वद साली माझं त्यावेळी वय साधारण पस्तीस वर्ष वय होतं. माझ्या एवढ्या मोठ्या गावामध्ये बिनविरोध सरपंच म्हणून त्या पाच लोकांची जी कमिटी होती त्याच्यामध्ये बिनविरोध सरपंच म्हणून माझं नाव त्या ठिकाणी एक तास गाजत होतं त्या पाच जणांच्या मीटिंगमध्ये. परंतु मी शिवसेनेचा आहे. त्या पाच जणांपैकी चौघाचं एकमत झालं, परंतु एकानं विरोध केला. पाच जणांपैकी तिघ जण स्वर्गवासी झालेत, आता दोघं आहेत. ज्यानं विरोध केला तो आहे. मग या चौघांनी असं ठरवलं, ठीक आहे. ते दुसरा एक डेप्युटी होता, त्याचं डेप्युटी, त्याचं सरपंच आणि माझं डेप्युटी ठरवलं असं म्हणून बाहेर आले. परंतु राजकारण सरळ राहिलं नाही. डिक्लेअर केली यादी, परंतु ज्याने विरोध केला होता त्याने प्रत्येक वार्डात ज्या आपल्या गटाचे नाहीत त्या ठिकाणी एक आपला घुसखोर घुसवला. आणि मग त्यांचे मग आपण काही इलेक्शन लढवायचं नाही म्हणून साठी मी अर्ज भरलेला नव्हता, मी माघार घेतली. आणि पुढची वर्ष पंचवार्षिक मात्र जोरानं लढवली. एकोणीसशे पंच्याण्णवची तालुक्यामध्ये जी पाच सहा मोठी गाव आहेत त्यात मरोडे एक मोठं गाव आहे, राजकारणातलं अग्रेसर, आणि त्या गावामध्ये शिवसेनेचा स्वतंत्र बॅनर होता सतत तीन वेळा. मग आता शिवसेनेचे उमेदवार निश्चितपणे या वार्डात निवडून येतात. राजकारण किती नासका असतं हे तुम्हाला सांगतो. इथे शिवसेनेचे उमेदवार निश्चित निवडून येतात. म्हणून तिरंगी लढतीमध्ये एक ढोबळे सरचा गट होता, एक मारवाडी वकिलाचा गट. ढोबळे सरच्या गटाच्या लोकांनी मारवाडी वकिलाच्या गटाला मदत केली, तिथं आम्ही पाच चार पाच चार मतांनी पडलो, पराजित झालो. म्हणजे तुम्हाला सांगण्याचा मुद्दा का, मी माझं राजकारण सांगण्यासाठी माझा मुद्दा नाही, हेतू नाही, परंतु राजकारण कुठल्या थराला गेले हे तुम्हाला सांगतोय मी. खरं राजकारण या देशात राहिलेलं नाही, फार परिस्थिती वेगळी आहे. या राजकारणाला आंतरराष्ट्रीय स्तरावर तिथे गचांडी दिली जाते. म्हणून शहाण्या माणसानं राजकारणात शिरायची सध्या परिस्थिती राहिली नाही. तुम्हाला एवढाच मी संदेश देतो, आजच्या या काळामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तुमचं कुटुंब, तुमचे वडीलधारी मंडळी या सर्वांशी प्रेमानं आदरानं राहा, कारण सध्याचा काळ हा फार वेगळा आहे आणि या काळामध्ये राहायचं आपण, आपण टिकायचं आणि आपण निभावून सला सही सलामत जायचं म्हणलं तर आपल्याकडे काही कौशल्य पाहिजे, आपल्याकडे काहीतरी आपल्या जसं बँकेत बॅलन्स लागतो तसं आपल्या पुण्याईचा, आपल्या धाडसाचा, आपल्या निष्ठेचे हे आपला बॅलन्स असला पाहिजे. आता सांगितलं तुमच्यापैकी, आता मंजुळा ते मरड्यात कुठं होतं तर माझ्याच गाळ्यात.